हॅलो. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. गाणं जरी जुना असला तरी गजर घेण्यासारखा रणजित तुझ्यासाठी. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, या प्रेम वेडीला, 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 या प्रेम वेडीला. सांगूया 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 जनाला, जनाला हरिनामात रंगूया, सांगूया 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 जनाला, सांगूया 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 जनाला, हरिनामात रंगूया. पाप पुण्याची आहे लढाई, पाप पुण्याची आहे लढाई, पाप पुण्याची आहे लढाई. कोण जिंकेल कळेना काही, कोण जिंकेल कळेना काही, कोण जिंकेल कळेना काही. आत्मविश्वास धरा हो मनी, राम नामाची जोड त्याला घ्यावी, राम नामाची जोड त्याला घ्यावी. आत्मविश्वास धरा हो मनी, राम नामाची जोड त्याला घ्यावी. सांगूया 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 जनाला, सांगूया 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 जनाला, हरिनामात रंगूया. स्वार्थासाठी ही झाली हो नाती, स्वार्थासाठी ही झाली हो नाती. सारे विसरती नाती निगोती, सारी विसरती नाती निगोती, सारे विसरती नाती निगोती. नाही फसवायचं आपण जगाला, नाही फसवायचं आपण जगाला, साधू संतांची पटवा महती.
नाही फसवायचं आपण जगाला, साधू संतांची पटवा महती. सांगूया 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 जनाला, सांगूया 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 जनाला, हरिनामात रंगूया. लागे व्यसनाच्या मागे ही पिढी, लागे व्यसनाच्या मागे ही पिढी. बोलत ह्यो मेन मुद्दो हा. सुंदर व्यसन करू विरोध नाही माझो, पण व्यसन किती करू गया या आपल्या कळा गया. कारण आपल्या लग्न नाही जाऊ, आपल्या कशात काय नाही, आणि आपण किती व्यसन करतो ह्या प्रत्येकात कळा हव्या. आता 60-65 वर्षाच्या लोकांनी केलं तर ठीक आहे, कारण त्यांचं सर्व झालेलं आहे. ज्यांचा कशात काय नसता, 20-25 वर्षाचो पोरगो दारू खाऊन नुसतो लोळत असतो लोक. आणि एखाद्या जर बघल्यानी तर गल्लीत जातले दडान आणि तंबाखू वळतले, कारण घरात पाहुणे इलेले असतात आणि रिक्षावाल्याकच खुणावून सांगतले. पण व्यसन, या व्यसन, तंबाखू, दारू ह्याचं करण्यापेक्षा हरिनामाचं व्यसन करा, नामस्मरणामध्ये या. लागे व्यसनाच्या मागे ही पिढी, लागे व्यसनाच्या मागे ही पिढी, लागे व्यसनाच्या मागे ही पिढी. भर वेगाने चालवी ती गाडी, भर वेगाने चालवी ती गाडी, भर वेगाने चालवी ती गाडी. हा, दारू पिल्यानंतर त्यांना काय भान राहत नाही. गाडी म्हणजे त्यांना वाटतं का आपण विमानच कुठेतरी चालवतोय, पण गाडी पण चालवताना आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्या घरी आपण जेव्हा गाडी घेऊन बाहेर जातो, आपल्या घरी आपली बायको, आपले आई वडील, आपली बहीण, आपले आजी आजोबा वाट बघत असतील, याचा आपण भान ठेवला पाहिजे. वळणं बिळणं बघत नाही. रस्ता जर क्रॉस करत झालो तर 5 मिनिटं पण थांबत नाही. संदेश 5 मिनिटं थांबला नाही म्हणून ते काय किती परिणाम होतात ते तुका माहिती आहे. म्हणून वाहन आहे ते वाहनाला आपण कंट्रोल केलं पाहिजे, नाहीतर मग अपघात होऊन त्याचा मागे दुर्पर्यास होतो. म्हणून सांगतोय, लागे व्यसनाच्या मागे ही पिढी, भर वेगाने चालवी ती गाडी, भर वेगाने चालवी ती गाडी. देह दिला या भगवंताने, लावू किनाराला त्याची होडी.
देह दिला या भगवंताने, गाऊ किनाराला त्याची होडी. सांगूया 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 जगाला, सांगूया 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 जगाला, हरिनामात रंगूया, वार्ता सांगूया, हरिनामात रंगूया. भले भले हो मातीत मिळाले.